मंचावर उपस्थित श्री अजय अग्रवाल, श्री सुधीर मेहता, श्री कामत, या कार्यक्रमास उपस्थित शहराचे गणमान्य नागरिक श्री मनोज पोचटजी, वैद्य साहेब दिसत होते, आता दिसत नाही.
यानंतर सुहास सुनील सावंत यांनी यांचे सोन्याची बिस्किट नऊशे पंचेचाळीस ग्रॅम बोरमाळ एकूण एक कोटी सत्तावीस लाख पाचशे रुपयांचे हा मुद्देमाल त्यांना सुपूर्द करण्यात आला आहे.
इथे उपस्थित सर्व बंधू भगिनीनो, पत्रकार बंधू भगिनीनो, आणि आता मुद्देमाल आज दोन कार्यक्रम एका सोबत होत आहे.
यानंतर भाग्यश्री भाऊसाहेब ढेबे आणि नागेश गुलाब हैवात यांनी दोघांनी एकत्रित यायचे आहे.
वाहतूक रस्ता सुरक्षा सप्ताह निमित्ताने कार्यक्रम, ज्यामध्ये वाहतूक शाखेचे वेगवेगळे प्रकल्पांचे उद्घाटन आणि सत्कार समारंभ होता.
भाग्यश्री भाऊसाहेब ढेबे आणि नागेश गुलाब.
त्याचबरोबर शहराचे आज एक सौ चौरासी मोबाईल धारक ज्यांचे मोबाईल फोन्स हरवले होते त्यांचे रिकवर करून त्यांना आज प्रदान होणार आहे.
यानंतर नागेश गुलाब हैवात.
संख्या जास्ती आहे म्हणून निर्णय झाली की आमचे भाषणानंतर त्यांचे मुद्देमाल परतची कार कार्यक्रम व्हावी.
यांचं वेढणी चैन बाळा पान आणि रिंग असे त्यांना सुपूर्द करण्यात येत आहे. शिवसिंग हनुमानसिंग राजपुरोहित यांचे सोन्याचे दागिने एकूण किंमत बावीस लाख पन्नास हजार रुपये त्यांना ऐवज त्यांना सुपूर्द करण्यात आला आलेला आहे.
म्हणून इथे उपस्थित सर्व नागरिकगण, आम्ही सर्वप्रथम आपल्याला आमचे तर्फे, आमचे पुणे शहर पोलीस दलांचे तर्फे आपल्याला नूतन वर्षाची हार्दिक शुभेच्छा देतो, बधाई देतो. आज सकाळी आमची एक कार्यक्रम एम I T कॉलेजला झाली, जिथे अंदाजन नऊ सौ स्कूल्स कॉलेजेस ऑनलाईन माध्यमातून आमच्यासोबत जुडले होते आणि तिथे वेगवेगळे विषयावर तिथे चर्चा झाली.
जातक Prathamesh Eknath Mane यांनी एकत्रित यायचे आहे.
आज आत्ता संध्याकाळी हे कार्यक्रम होत आहे. सर्वप्रथम आपल्याला सगळे सगळ्यांना सांगू इच्छितो की पोलीस दल जे काही त्यांच्याकडे मनुष्यबळ आहे, एक हजार ग्यारह हजार अधिकारी कर्मचारी आमच्याकडे आहे. आम्ही चोवीस तास तीनशे पैसष्ट दिवस लोकांचे अडीअडचणी, लोकांची जी अपेक्षा आहे ते पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो. त्यामध्ये गुन्हेगारीवर नियंत्रण असो, त्यावर कायदा सुव्यवस्था बाधित ठेवणे असतील, व्ही I P security असतील, ट्रॅफिकचे योग्य नियोजन, ज्यामध्ये इन्फोर्समेंट, ज्यामध्ये शिस्ती, ज्यामध्ये ॲक्सिडेंट प्रतिबंध उपाययोजना, असे वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे जबाबदारी पोलीस दलावर आहे. आणि पोलीस दल जे काही मनुष्यबळ आहे त्याचे जास्तीत जास्त वापर करून हे सर्व काम करण्याचे प्रयत्न करत असते. त्याचबरोबर त्यामध्ये टेक्नॉलॉजीचे काय वापर आमचे पोलिसिंग एफर्ट्समध्ये करता येईल त्याचे योग्य विचार करून C C T V cameras असतील, मनोज पाटील साहेबांचे संकल्पनेतून पी टी पी ॲप अशा सारखे जे कम्युनिटी इन्व्हॉल्वमेंट वेगवेगळे प्रकल्प आणि टेक्नॉलॉजीचे वापर असे आम्ही करून आमचीवर जी जबाबदार आमच्यावर जी जबाबदारी आहे लोकांची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही करत असतो. परंतु आम्ही नेहमी सांगत असतो की ही अकरा हजार पोलीस अधिकारी कर्मचारी, पुणे शहर सारखे सहाशे स्क्वेअर किलोमीटरची क्षेत्र, ज्यामध्ये आम्हाला चोवीस तास हजर राहायचे. लोकांची अपेक्षा असते की काही अडचण झाला की लगेच पोलीस तिथे पोहोचायला पाहिजे. पोलिसांचा अशी अपेक्षा असते की पोलिसांकडे काही जादूची छडी असावी, जे जिथे काही अडचण झाला पोलीस तिथे पोहोचायला पाहिजे. ही सर्व जबाब.